भगवान गौतम बुद्ध तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. मरळे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर येथे नव्याने बांधलेल्या बौद्ध विहारामध्ये भगवान गौतम बुद्ध तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत बौद्ध वस्तीमध्ये बौद्ध विहार बांधण्यासाठी 30 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या बौद्ध विहाराचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेरावदादा पाटील पिरिडकर, करंजफेन गावचे सरपंच नामदेव पवार, युवराज पाटील, युवराज सुतार, आनंदा पाटील, भगवान पाटील, सुरेश कांबळे, बंडोपंत माळवी, आनंदा कांबळे, लक्ष्मण कांबळे, भाऊ कांबळे आदी मान्यवर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्री किशोर गायकवाड, नवे पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.